प्रयत्नांची पराकाष्ठा केल्यावर यश मिळतंच. यश मिळवायचंच हा मनातून सुरू झालेला प्रवास कृतीचं पाठबळ मिळाल्यावर आणखी मोहरत जातो. याचं उत्तम उदाहरण म्हणजे साताऱ्यातील श्रीपतराव पाटील हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या सृष्टी आणि अक्षदा या दोघी बहिणी. दोघींनाही सारथीची छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती मिळाली आहे. कोरोना काळात ऑनलाईन शाळा सुरू असताना सुरू झालेला तयारीचा हा अनुभव सृष्टी सांगते.
नमस्कार, मी सृष्टी संभाजी किर्दत, श्रीपतराव पाटील हायस्कूल, करंजेपेठ, सातारा या शाळेची विद्यार्थी. मी NMMS या शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले. त्याला म्हणजे मला त्याची ओळख पहिल्यांदा शाळेतून, तेव्हा कोरोना होता, त्यामुळं काही शाळा समोरासमोर नव्हती, त्यामुळं आम्हाला मोबाईलवरून समजलं. शिक्षकांनी मेसेज केले, मग त्याच्यावरून आम्ही माहिती काढली. शिक्षकांना त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याकडून माहिती घेतली आणि मग घरातल्यांनी सपोर्ट केला आणि मग मी त्या परीक्षेला बसले. त्या परीक्षेला बसल्यानंतर ती परीक्षा मी म्हणजे मला पेपर झाला त्याचा आणि त्या परीक्षेत मी उत्तीर्ण झाले आणि त्यात मला सारथी या संस्थेमार्फत मला शिष्यवृत्ती भेटली. या शिष्यवृत्तीचं सगळं श्रेय माझ्या शिक्षकांना, शाळेला, संस्थेला आणि माझ्या आईवडिलांना जातं. त्यामध्ये माझ्या शाळेनं मला खूप मदत केली. ते म्हणजे आमच्या शाळेतले शिक्षक मला त्यावेळेला आम्हाला Savindalkar madam, Nagare madam, Nanavare madam, Vasave sir, Waikar sir हे सर्व होते आम्हाला शिकवायला. त्यांनी खूप मदत केली. त्यांनी त्यांचे विषय इतके छान शिकवले की आम्हाला बाहेरच्या क्लासेसची गरज पडली नाही. त्यामुळं आम्हाला खूप मदत झाली शिक्षकांची. त्याचबरोबर आमची संस्था, त्यांनीही खूप मदत केली. आमच्या शाहू संस्थेचे सचिव श्री तुषार पाटील सर यांनीही खूप मदत केली. त्यांनी खूप उपक्रम राबवले. आमच्या सराव परीक्षा घेतल्या, त्या सराव परीक्षेतून नंबर काढण्यात आले व नंबर आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसं दिली, जेणेकरून बाकीच्या विद्यार्थ्यांनाही प्रेरणा मिळेल, आपणही अभ्यास करावा, आपल्यालाही बक्षीस मिळावं, यासाठी बाकीचे विद्यार्थी अभ्यास करू लागले.
श्रीपतराव पाटील हायस्कूलमधील उत्कृष्ट व्यवस्थापन आणि जबाबदार शिक्षक शिकवण्याच्या पद्धती, शिकवण्याचं तंत्र, अभ्यासक्रम यावर नियमितपणे लक्ष ठेवतात. याचा सकारात्मक परिणाम म्हणजे शाळेतील अनेक विद्यार्थी NMMS परीक्षा उत्तीर्ण होऊन सारथीच्या छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेचा लाभ घेऊ लागले आहेत.
नमस्कार, मी तुषार साहेबराव पाटील, शिक्षण प्रसारक संस्थेचा सचिव. आमच्या संस्थेच्या माध्यमातून श्रीपतराव पाटील हायस्कूल व ज्युनियर कॉलेज चालवलं जातं. सारथीच्या माध्यमातून मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबी अशा प्रवर्गातील पालकांच्या विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते असं समजल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त सारथीच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना बसवायला सुरुवात केली आणि विशेषतः या संदर्भामध्ये आम्ही शिक्षकांशी व्यवस्थित प्लॅनिंग केलं, चर्चा केली आणि चर्चा करून एक वर्षाचं नियोजन आखलं आणि त्या नियोजनातून आम्ही सारथीचे विद्यार्थी NMMSच्या बरोबरच बसवले गेले यातून आम्हाला चांगला फायदा मिळाला. गेल्या वर्षी 29 विद्यार्थ्यांना सारथीची शिष्यवृत्ती मिळाली. यावर्षी किमान 22 विद्यार्थ्यांना सारथीची शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याचबरोबर आमचे शिक्षक अत्यंत उत्साही आणि विशेषतः वर्षभर ते नियोजन करतात आणि आपला जादा वेळ आपल्या विद्यार्थ्यांसाठी, जेणेकरून हे विद्यार्थी कसे येतील आणि भविष्यामध्ये त्यांना आर्थिक उत्पन्न कसं मिळेल आणि त्या उत्पन्नावर त्यांचं शिक्षण कसं होईल यासाठी सातत्याने प्रयत्न करत असतात.
NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेली मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेली सृष्टी सध्या 10वीत शिकतेय. सारथीच्या शिष्यवृत्तीमुळं मुलाची मदत झाल्याची भावना सृष्टीची आहे.
सारथी या म्हणजे मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सारथी ही संस्था काम करते. त्या संस्थेमार्फत मराठा समाजातील जे विद्यार्थी मेरिटला बसले नाहीत त्यांच्यासाठी सारथी संस्थेमार्फत शिष्यवृत्ती दिली जाते. जे विद्यार्थी पास होतात त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. मग माझे आई-वडील हे शेती करतात. मग त्यांनाही या शिष्यवृत्तीचा हातभार मिळाला आमच्या शैक्षणिक वाटचालीसाठी आणि त्यांचा आमचा जो त्यांच्यावर भार होता शैक्षणिक ह्याचा, तर तो त्यांचा कमी झाला, हलका झाला. आणि माझं मोटिवेशन घेऊन माझी बहिणी या परीक्षेसाठी बसली आणि तीही त्या सारथीमध्ये उत्तीर्ण झाली आणि तिलाही सारथी शिष्यवृत्ती मिळाली.
पालकांचा आर्थिक ताण कमी करत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवासाला प्रोत्साहन देणारी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजातील NMMS परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना 12वीपर्यंत दिली जाते. मात्र त्यासाठी आवश्यक असलेल्या निकषांची पूर्तता करणं आवश्यक आहे.
नमस्कार, मी काशीनाथ किसनराव वाईकर, उपशिक्षक, श्रीपतराव पाटील हायस्कूल, करंजेपेठ, सातारा. पुण्याची सारथी ही जी संस्था आहे, या संस्थेनं मराठा कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या गटातील जे विद्यार्थी आहेत की जे दुर्बल घटकातले विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी सारथी शिष्यवृत्ती छत्रपती शाहू महाराज या शिष्यवृत्ती सारथी या संस्थेने चालू केलेली आहे. आणि या शिष्यवृत्तीचा उपयोग समाजामधले जे गरजू विद्यार्थी आहेत, गरीब विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर ज्यावेळी ही शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर पुढची वर्ष जी त्याला शिष्यवृत्ती मिळणारी आहे त्याच्यासाठी सुद्धा काही क्रायटेरिया आहे. मग त्याला पात्र राहण्यासाठी त्या विद्यार्थ्याला दरवर्षी म्हणजे अगदी नववीमध्ये तो गेला तर त्याला 55%पेक्षा जास्त मार्क पाडावे लागतात, दहावीमध्ये 60%पेक्षा जास्त मार्क पाडावे लागतात, 11वीमध्ये पुन्हा 55%पेक्षा जास्त, 12वीमध्ये पुन्हा 60%पेक्षा जास्त. म्हणजे तो सतत विद्यार्थी या परीक्षेमुळं अभ्यासात राहिला पाहिजे, हा एक या पाठीमागचा उद्देश आहे. आणि तो पात्र झाला म्हणजे त्यानं तेवढी मार्क्स पाडले तरच त्याला पुढच्या वर्षी ही शिष्यवृत्ती मिळणार आहे.
सारथीची छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती मिळालेली अक्षदा सांगते.
नमस्कार, मी अक्षदा संभाजी किर्दत, श्रीपतराव पाटील हायस्कूल, करंजेपेठ, सातारा या शाळेची विद्यार्थिनी. मी NMMS या परीक्षेत उत्तीर्ण झाले, त्यामुळे मला सारथी ही शिष्यवृत्ती मिळाली. माझी बहीण, मोठी बहीण ही म्हणजे माझ्या आधीच्या वर्षी ते NMMSला बसली होती. ती पासआउट होऊन ती सारथी या शिष्यवृत्तीस लागली. मग त्यामुळे मलाही असं वाटलं की आपणसुद्धा बसावं, आपणसुद्धा त्यात उत्तीर्ण होऊन शिष्यवृत्ती मिळावी. पण मला मेन जी शिष्यवृत्ती होती ती मिळाली नाही, पण मला सारथी ही शिष्यवृत्ती मिळाली. त्यामुळे मग आमच्या घरातल्यांना म्हणजे असं आमच्या शिक्षणासाठी जो काय म्हणजे असं पैसे ते लागत होते, त्यासाठी त्यांना थोडासा हातभार लागला त्याच्यासाठी.
छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीमुळं पाल्यांचा अभ्यासात वाढणारा उत्साह, अभ्यासात होणारी प्रगती यामुळं सृष्टी आणि अक्षदाची आई समाधानी आहे.
मी सृष्टी आणि अक्षदाची आई. त्यांना ह्या आत्ता NMS ह्या परीक्षेमध्ये शिष्यवृत्ती मिळाली त्या पास होऊन सारथीची मराठा समाजामध्ये. आणि त्यांना ही शिष्यवृत्ती मिळाल्यामुळं त्यांचा अभ्यासात पण प्रगती झाली खूप. आणि ह्या शिष्यवृत्तीचा त्यांनाही फायदा झाला आणि आम्हालाही शेतकरी कुटुंबात असल्यामुळं आम्हालाही खूप फायदा झाला. आणि ह्या शिष्यवृत्तीमध्ये अभ्यास करताना ह्यांनासुद्धा खूप उत्साह आला की ही परीक्षेमध्ये आपण अभ्यास केला की आपल्याला स्कॉलरशिप मिळते आणि याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या परीक्षा देऊन आपल्याला आणखी कोणती शिष्यवृत्ती मिळेल याकडे त्यांचा जास्त कल दिसू लागला. अभ्यासात त्यांची प्रगती झाली. आणि यांचे जे शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर बॅनर लागले शाळेमध्ये दोघींचेही, ते स्टेटसला ठेवल्यामुळे नातेवाईकांचेही आम्हाला फोन येऊ लागले. त्यांचा प्रतिसाद आम्हाला मिळाला की मुलांचं खूप म्हणजे अभ्यास करतात, त्यांना एवढी छान स्कॉलरशिप मिळाली, त्यांचं अभिनंदन केलं, कौतुकही सगळ्यांना खूप वाटलं.
सारथी लक्षित गटानं सारथीच्या विविध योजनांचा जरूर लाभ घ्यावा असं त्या आवर्जून सांगतात.
सारथी ही संस्था फक्त शैक्षणिक मुलांच्यासाठीच कार्य करत नाही, तर ती इतर लोकांसाठीही म्हणजे शेतकरी समाजासाठीही खूप चांगली काम करते, वेगवेगळ्या योजना राबवते आणि त्याचा प्रत्येकाने लाभ घ्यावा आणि ह्याचा सगळ्यांना चांगल्या पद्धतीचा असा फायदा होतो.
भावंडांकडून प्रेरणा घेत शिक्षणाला महत्त्व देण्याची चढाओढ आता समाजात दिसू लागली आहे. याचा चांगला परिणाम होऊन शालेय पातळीवरील गळती रोखण्यात नक्कीच मदत होईल. मराठा कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना NMMS परीक्षा उत्तीर्ण असलेल्या मात्र केंद्र शासनाच्या शिष्यवृत्तीपासून वंचित राहिलेल्या विद्यार्थ्यांना दिली जाते. सारथी लक्षित गटातील जे विद्यार्थी दरवर्षी पात्रता निकषांची पूर्तता करतात अशा विद्यार्थ्यांच्या बँक खात्यात दरवर्षी 9600 रुपये शिष्यवृत्ती सारथीमार्फत जमा केली जाते. सारथी संस्थेचे अधिकृत संकेतस्थळ www.sarthi-maharashtra.gov.in या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजनेची सविस्तर माहिती उपलब्ध आहे.